नमस्कार. 97 कुळीच्या पुढच्या भागात आपलं स्वागत आहे. आजच्या भागात आपण बाजीराव पेशवे या विषयावर बोलूयात की परवा काहीतरी NDA मध्ये फडणवीसांनी बाजीराव पेशवेच्या पुतळ्यांचं अनावरण केलं आणि त्यावरून काही लोकांच्या उलटसुलट प्रतिक्रिया येत आहेत. तर I think आपल्या डोक्यात काही काही गोष्टी जरा स्ट्रेट असल्या पाहिजेत म्हणून हा व्हिडिओ की बाजीराव पेशवे, पहिला बाजीराव आणि त्याचे वडील बाळाजी विश्वनाथ हे 100% अस्सल मराठा योद्धा आहेत आणि त्यांनी प्रचंड मराठा साम्राज्याच्या प्रचंड पाया छत्रपती आणि संभाजी दोघांच्या बरोबरीने घातला असं म्हणणं हे अतिशयोक्ती होणार नाही. मे बी छत्रपतींशी कोणाशी तुलना होऊ शकत नाही, पण संभाजी जसं त्यांचा पुत्र तसेच मी म्हणेन बाळाजी विश्वनाथ आणि थोरले बाजीराव एक्झॅक्टली सेम परंपरा की स्वामीनिष्ठ, स्वराज्याशी एकनिष्ठ, पराक्रमी आणि डोक्यात काही किडे नाहीत अशी माणसं आणि त्यांनी प्रचंड कॉन्ट्रीब्युशन दिले. तर ते कसं मी तुम्हाला ते उलगडून सांगतो. फक्त एवढंच मी म्हणेन की सुरुवातीलाच मी हे म्हणतो की आपल्या ब्लॉगचा उद्देश काय आहे की पराक्रमी पिढी घडवणे, पराक्रमावर ज्यांचा भर आहे, न्याय स्वातंत्र्य समतेवर ज्यांचा विश्वास आहे, असे लोक आपल्या देशात जन्माला यावेत, त्यांनी तसं काम करावं आणि मग हे बाकी काय चुकीच्या गोष्टी, चुकीच्या कल्पना डोक्यातनं काढून टाकाव्यात. आणि हे लाच भिक्षा भ्रष्टाचार आणि हप्ता खंडणी यांच्या तर ढुंगणावर लाथ घालणारे लोक की जे बाजीरावांनी केलं असतं, त्याच्या वडिलांनी केलं असतं, छत्रपती आणि संभाजींनी तर केलंच असतं. लाच भिक्षा भ्रष्टाचार हप्ता खंडणी तुम्हाला वाटतं या चारीपैकी एकाही माणसाने केलं असलं असतं? आणि जर तुम्हाला वाटतं की त्यांनी नसतं केलं, मग तुम्ही अशा लोकांना आज समर्थन देताय का? You really have to check that. ते तपासून बघितलं पाहिजे. आणि हिंदुत्व ती गोष्ट आहे. Anyway, okay, so let's talk about Bajirao आणि त्याचे वडील. तर मी तुम्हाला थोडक्यात इतिहास सांगतो आणि का का ते दोघं महत्वाचे आहेत मराठ्यांच्या इतिहासात, स्वराज्याच्या इतिहासात, आपल्या महाराष्ट्राचा जो वारसा आहे त्याच्यात ही का महत्वाची नावं आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. बाळाजी विश्वनाथ याचं घराणं भट, श्रीवर्धन कोकणातलं, ते तिथले देशमुख होते आणि फार काय असं they were not doing very well to do. ते चितपावन ब्राह्मण होते आणि चितपावन ब्राह्मणांचा त्या काळात सामाजिक दर्जा देशस्थ त्यांना खालचे समजत. आणि कारण का तर देशस्थ ब्राह्मण हे एस्टॅब्लिश ब्राह्मण होते, त्यांचे रिच्युअल्स, त्यांचं विद्वत्ता, त्यांचे ग्रंथ हे सगळं त्यांच्याकडे होतं. चितपावनांकडे माझ्या मते तसं काही नव्हतं. That's my understanding. तर स्कंद पुराणामध्ये पण तसा उल्लेख आढळतो की आता हे पुराण अशीच लिहिलेली आहेत, ओके, पण still it tells you, it gives you a window into how people thought त्या काळात, हो का नाही? तर स्कंद पुराणात चितपावनाबद्दलचा उल्लेख काय आहे की चितपावन हे प्रेत वाहून आली होती किनाऱ्यावर, परशुरामाने त्या प्रेतांमध्ये प्राण ओतला किंवा त्यांना पावन केलं म्हणून चितपावन, ते जे झाले ते चितपावन. पण त्यांचं जे मूळ आहे तो उल्लेख असा आहे की ही प्रेत होती.
तर म्हणजे असं त्यांना हीन दर्जाचं त्याच्यामध्ये दाखवून दिलेलं आहे. तर असे हे लोक होते. आणि मग ते काय त्यांच्याकडे, because they were not really, from religious point of view they were not very well established. ते नॉर्मल लोकांसारखे नॉर्मल कामं करायचे, काही हुशार असतील काही नसतील. पण तर ते ऍडमिनिस्ट्रेटिव्हमध्ये पण होते. याचं घराणं देशमुख घराणं होतं, म्हणजे ते तसे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लोक होते, भट लोक. पण समहाव हा बाळाजी विश्वनाथ जो होता त्याला वाटलं की नाही, आपण घाटावर जावं आणि तिथं तलवार गाजवावी. आणि मग तो घाटावर आला. धनाजी जाधवांकडे त्यांनी कामाला सुरुवात केली. अक्षरशः खालच्या लेवलपासून त्यांनी सुरुवात केली आणि he proved himself as a warrior. तो लेखणी बहादर नव्हता. He became a warrior. He proved himself as a warrior. Not only a warrior, he became a diplomat. आणि जेव्हा मग वेळ आली की जेव्हा शाहूला औरंगजेबाने सोडलं, का की तारा राणी आणि शाहूमध्ये भांडण लागावं म्हणून, हो का नाही? आणि म्हणून त्यांनी सोडलं औरंगजेबाने, की औरंगजेबाने काही फार काही उदार मनाने सोडलं नाहीये. पण मग ते झालं, ती भांडणं लागलीच कोल्हापूर आणि साताऱ्याच्या गादीमध्ये ती भांडणं लागलीच. मग अशा वेळी <clears throat> Dhanaji Jadhav सोडून हा इकडे आला, कोण, बाळाजी विश्वनाथ. त्यांनी शाहूची बाजू घेतली. आणि शाहू जो होता ना, तुम्ही लक्षात घ्या, because he was in captivity, त्याच्याकडे कुठलंच युद्धकला नव्हती. त्याच्याकडे ते शारीरिक जे त्याचे घडवणं गरजेचं होतं तसं नव्हतं. तो मुघल राजपुत्रांसारखा वाढला आणि मुघल राजपुत्र बऱ्यापैकी तसे विलासी कॅटेगरीतले होते. आता शाहू विलासी होता का नाही मला माहित नाही, पण I am telling you की Shahu did not have that की मैदानात जाणं आणि त्या लोकांना एकत्र करणं, ते नेतृत्व करणं. आणि ते कोणाकडे होतं? या ब्राह्मणाकडे होतं, बाळाजी विश्वनाथ. आणि बाळाजी विश्वनाथ हा अतिशय एकनिष्ठ माणूस निघाला की ज्यांनी शाहूची साथ दिली. त्याला ज्यावेळी त्यांनी शाहूनी धनाजी जाधवकडे पाठवलं, त्यांनी धनाजी जाधवला पटवलं, धनाजी जाधव का चंद्रसेन जाधव, कोणीतरी जाधव, की अरे तुम्हीच शाहूकडे या, की तुम्ही शाहूला मारायचा विचार करताय तर, किंवा मला मारायचा विचार करताय तर तुम्ही या स्वराज्यामध्ये. असं करत करत त्यांनी सगळ्यांना वळवलं. आता तारा राणी पण महान होती बरं का, बाय the way. तारा राणीनी बेसिकली औरंगजेबाला मारलं, पण त्यांचा जो का संघर्ष आहे तारा राणी आणि शाहू, it's just natural त्याच्या. आणि हे जस्ट इतिहास आहे. त्याच्यामध्ये बाळाजी विश्वनाथनी शाहूची बाजू घेतली. पुढे शाहूच मराठा साम्राज्याचा सर्वेसर्वा झाला आणि बाळाजी विश्वनाथ हा अतिशय एकनिष्ठ राहून त्यांनी शाहूच्या आधिपत्याखाली साम्राज्याची सेवा केली. आणि कशी सेवा केली तर साम्राज्याचा विस्तार केला की मुघलांशी तह केले, चौथाई घेतली. आता which historically in my judgment those were the wrong moves, but it doesn't matter. What matters is की जे एम्पायर जे आहे ते एम्पायर स्थिर केलं. की चौथाई ही माझ्या दृष्टीने चुकीची का गोष्ट आहे? कारण राज्य विस्तारणं म्हणजे खंडणी घेणं नाहीये, चौथाई एक प्रकारची खंडणी आहे. तर ती बाळाजी विश्वनाथनी केली, त्यातनं आपल्याला पैसे मिळाले, स्वराज्याला पैसे मिळाले, स्टेबिलिटी आली. पण त्यातून माझ्या मते पुढे then you sow the seeds of hatred, की नॉर्थमधले लोक तुम्हाला मग हेट्रेड करणार की अरे आम्ही यांना फुकटच पैसे देतो, कोणाला आवडतं हप्ता आणि खंडणी द्यायला, हो का नाही? तर चौथा हे ते होतं. पण एनिवे, बाळाजी विश्वनाथ अतिशय स्वामीनिष्ठ माणूस, त्यांनी ते केलं. त्यांनी मराठा सरदार की जे एक एक करून त्यांनी शाहूकडे वळवले, काही साधी गोष्ट नाहीये ही. त्यांनी एकदा नाही, शाहूला 2 वेळा वाचवलं. लिटरली शाहू मेला असता, कारण त्याच्याकडे काही सैन्यच उरलं नव्हतं, त्याचा पराभव झालेले होते 2 वेळा. एकदा तर बाळाजी विश्वनाथ रिटायर झाला सासवडला. बाय the way, आम्ही सासवडचे आहोत, जगताप. बाळाजी विश्वनाथ सासवडचा, पेशव्यांची गादी त्यांनी सासवडला नेली. पहिली गादी एस्टॅब्लिश झाली सासवडला. पुरंदरे यात्रेनंतर आले. <laughs> तर पहिलं सासवडला आला बाळाजी विश्वनाथ. तिथून रिटायरमेंट मधनं तो बाहेर आला आणि त्यांनी एकदा वाचवलं. So you understand, this is the father of Bajirao. त्यामुळे थिंक अबाउट it की बाजीराव सुद्धा तसाच होता की त्याची शाहूपाशी अतिशय निष्ठा होती, तो अतिशय पराक्रमी माणूस होता. ते 40 लढाया आयुष्यामध्ये खेळला, 40च्या 40 जिंकला, कुठेही हारला नाही. हा, फक्त 37 का 39व्या वर्षी शेवटी अतिश्रमाने मेला. म्हणजे तो स्वराज्यासाठी इतकी घोडदौड केली, अख्ख्या भारतभर स्वराज्य पसरवलं. आता हे सध्याचे जे काय पुरंदरे फिरंदरे हे सगळे जे काय कमंडलूवाले लोक आहेत, ह्या लोकांनी त्याला हिंदू पदपातशाह, हिंदू पदपातशाही दिल्लीवर ह्या असल्या गोष्टी त्याच्या नावावर खपवल्या आहेत. वस्तुस्थिती काय आहे, त्या काळात पुण्यातल्या ब्राह्मणांनी ह्याच थोरल्या बाजीरावाचा द्वेष केला की त्यांनी मस्तानीशी लग्न केलं आणि त्याला त्यांनी पुण्यात पाऊल ठेवून दिलं नाही. तो बिचारा पुण्यामध्ये जेव्हा कधी आला त्याला त्यांनी अपमानास्पद वागणूक त्याला आणि त्याच्या बायकोला देऊन त्यांनी त्याला हाकलून दिलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. तर एक लक्षात घ्या की बाजीराव हा योद्धा होता, अस्सल मराठा होता. त्यांनी काही कुठं जातपात बघितली नाही. होळकर शिंदे त्यांनी निर्माण केले, त्याचे सरदार आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. हा, शिंदे तर मराठा असते आहेत, होळकर धनगर. तर तुम्ही लक्षात घ्या की बाजीराव, म्हणून मी म्हणतो की तो योद्धा होता, तो अस्सल स्वराज्याचा पाईक होता, त्याचा पुतळा बसवला, आपण आनंदच व्यक्त केला पाहिजे आणि आपण पराक्रमाची बाजू घेतली पाहिजे. हे जे आज कमंडलू छाप लोक जे आहेत, गोमूत्रवाले लोक जे आहेत, ते बाजीरावाचं नाव घेतात, त्यांना ते जात बघतायत. तर ते जातबीत आपण बघायचे कारण नाहीये, त्यांना काय बघायचं ते बघू देत. आपण पराक्रमावर आपला डोळा ठेवला पाहिजे आणि आजही जे जे पराक्रम करतील ते आपल्या बाजूला आले पाहिजेत, लक्षात घ्या. बाकी हे लाच, भिक्षा, भ्रष्टाचार, खंडणी, हप्ता, हा गोमूत्र, महादेव, सिंदूर, त्यांना काय करायचं ते करू देत. तर आपल्या ब्लॉगचा हा उद्देश आहे आणि ही डोक्यातली जळमटं काढून टाकण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ केला. I hope you like it. आवडला तर इतरांना सुद्धा दाखवा. ऑल राईट, चला बाय.